मित्रांनो, RTE 25% reservation 2025साठी online application हे चालू झालेले आहेत आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन भरण्या अगोदर मित्रांनो 14 अशा गोष्टी आहेत ज्या की तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. या 14 गोष्टी माहिती नसेल तर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरूनसुद्धा काही फायदा होणार नाही आहे. तर त्यामधली एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, या वर्षासाठी तुम्हाला रहिवाशी पुरावा म्हणून एक डॉक्युमेंट रद्द करण्यात आलेला आहे त्या 14पैकी. चला तर मग आपण ते 14 गोष्टी कोणकोणत्या आहेत पाहूयात. तर सर्वात पहिलं मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय, यामध्ये मित्रांनो तुम्ही 2 नंबरला पाहू शकताय, पालकांनी अर्ज भरताना आपल्या राहत्या निवासाचा पूर्ण पत्ता आणि गुगल लोकेशन पुन्हा पुन्हा तपासून पाहावे. पूर्ण अर्ज बरोबर असल्याची खात्री झाल्याशिवाय अर्ज सबमिट करू नये. मित्रांनो, ही एक गोष्ट महत्त्वाची असं सांगण्यात आलेली आहे. त्यानंतर 3 नंबरला पाहू शकताय, आपल्या बालकाचा अर्ज भरत असताना जन्मदाखल्यावरीलच जन्मदिनांक लिहावा. एकदा भरलेली जन्मदिनांक पुन्हा बदलता येणार नाहीये, म्हणून तुम्हाला जन्मदाखला सोबत ठेवायचा आहे आणि फॉर्म भरत असताना आणि जन्मदाखल्यावर जी डेट ऑफ बर्थ आहे तीच डेट ऑफ बर्थ तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरत असताना टाकायची आहे. आता 4 नंबरला पाहू शकता, 1 ते 3 किलोमीटर अंतरावर शाळा निवडत असताना कमाल 10च शाळा निवडाव्यात. म्हणजेच मित्रांनो तुम्हाला जास्तीत जास्त 10च शाळा निवडता येतात आणि तुम्ही 10 शाळा निवडायचं आहे. त्यानंतर 5 नंबरला पाहू शकताय, अर्ज भरत असताना आवश्यक कागदपत्र पालकांनी तयार ठेवावेत. लॉटरी लागली आणि कागदपत्र नसतील तर प्रवेश रद्द होऊ शकतो याची नोंद घ्यावी. म्हणजेच तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरत आहात तेव्हा तुम्हाला तुमच्यासोबत कागद ठेवायला पाहिजे मित्रांनो, तुमच्यासोबत ठेवायला पाहिजे म्हणजे तुम्हाला अपलोड करायचे नाही आहेत फॉर्म भरत असताना, फक्त तुम्हाला त्याची माहिती द्यायची असते. तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का, तर आहे, होय नाही यामध्ये द्यायचे असते. आणि जेव्हा तुमच्या बालकाचा लॉटरी अंतर्गत नंबर येतो तेव्हा पडताळणी समितीला देण्यासाठी मित्रांनो तुम्ही जे डॉक्युमेंट सिलेक्ट केले होते ते डॉक्युमेंट RTE ॲडमिशनसाठी लागणारे जे कोणते डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट देण्यासाठी तुमच्याकडे तयार असणं गरजेचं आहे. तर 6 नंबरला तुम्ही पाहू शकता, अर्ज भरून झाल्यावर जर तो चुकला आहे असे समजले तर पहिला अर्ज सबमिट करण्यापूर्वी डिलीट करावा आणि नवीन अर्ज भरावा. तर याचा अर्थ काय होतो मित्रांनो, मगाशी एक व्हिडिओ अपलोड केला ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा त्याच्यामध्ये सुद्धा सांगितलं आहे आणि आता सुद्धा सांगतोय. जेव्हा तुम्ही फॉर्म फिल करताय मित्रांनो, फॉर्म फिल करत गेल्याच्या नंतर जे फायनल सबमिट असतं लास्टला मित्रांनो, सगळा फॉर्म भरल्याच्या नंतर फायनल सबमिटचं ऑप्शन येतं, तेव्हा मित्रांनो तुम्ही परत एकदा तुमचा फॉर्म बरोबर आहे का हे चेक करायचं आहे फायनल सबमिट बटनावरती क्लिक करण्या अगोदर. जर का तुम्ही फायनल सबमिट बटनावरती क्लिक केला तेव्हा तुमच्या फॉर्ममध्ये कुठलाच बदल करता येत नाही. त्यामुळे फायनल सबमिट करण्या अगोदर तुमचा फॉर्म एकदम ॲक्युरेट आहे का बघायचा आहे. ॲक्युरेट असेल तरच तुम्हाला फायनल सबमिट करायचं आहे, ॲक्युरेट नसेल तर तुम्ही त्यामध्ये दुरुस्ती करून परत फायनल सबमिट करायचं आहे. तर आता 7 नंबरला पाहू शकता, एका पालकाने आपल्या बालकासाठी डुप्लिकेट अर्ज भरू नये.
एकाच बालकाचे 3 अर्ज आढळून आल्यास त्या बालकाचे दोन्ही अर्ज बाद होतील व ते अर्ज लॉटरी प्रक्रियेमध्ये समाविष्ट केले जाणार नाहीत. म्हणजे डबल डबल अशा केसमध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकता, आता तुमच्या मुलाचं जर जन्मतारीख चुकली, तुम्ही फायनल सबमिट केलात, मग त्यामध्ये बदल करता येत नाही, तर तुम्ही लगेच दुसरा फॉर्म भरायला बघताय. त्यामुळे म्हणतोय जेव्हा तुम्ही फॉर्म भरताय तेव्हाच तुम्हाला ॲक्युरेट माहिती देऊन फायनल सबमिट करायचं आहे, म्हणजे तुम्हाला दुसरा फॉर्म भरण्याची गरजच पडणार नाही आहे. आणि चुकून असं झालं तर मित्रांनो त्यामध्ये दोन्ही फॉर्म बाद केले जाणार आहेत, याची दक्षता घ्यायचं आहे. त्यानंतर 8 नंबरला पाहू शकताय, अर्ज भरल्यावर पालकांनी अर्ज क्रमांक, अर्जात लिहिलेला मोबाईल नंबर आणि अर्जाची प्रत स्वतःजवळ लॉटरी प्रक्रिया होईपर्यंत जपून ठेवायची आहे. म्हणजे तुम्हाला अर्जाची प्रतवरती मित्रांनो अर्ज क्रमांक असतो आणि मोबाईल नंबर. मोबाईल नंबर कशासाठी, तर तुम्हाला मोबाईलवरतीच कम्युनिकेशन केलं जातं याच्या पुढून मित्रांनो. जो मोबाईल नंबर तुम्ही रजिस्टर केलेला असतं त्यावरतीच तुम्हाला लॉटरी लागल्यानंतर त्याच्यावरती कळवलं जातं मॅसेजद्वारे, म्हणून तुम्हाला तो जपून ठेवायचा आहे मित्रांनो. 9 नंबरला पाहू शकताय, अर्ज भरत असताना अर्जातील माहिती खोटी अथवा चुकीची आढळल्यास मिळालेला प्रवेश रद्द होईल, याची काळजी घ्यायचं आहे मित्रांनो. 10 नंबरला पाहू शकताय, अर्ज करताना पासवर्ड विसरल्यास तो रिकवर पासवर्ड यावरती क्लिक करून रिसेट करावा. म्हणजे तुम्ही अर्ज भरत असताना काही वेळेस काय होतं, अर्ज भरत असताना नेटवर्क जातं मित्रांनो, परत लॉग इन करावं लागतं. मग त्याच्यामध्ये तुम्हाला जर पासवर्ड लक्षात नसेल तर तुम्ही रिकवर पासवर्ड या ऑप्शनवरती क्लिक करून रिसेट करू शकता, पासवर्ड तुम्ही नवीन तयार करू शकता मित्रांनो. 11 नंबरला पाहू शकता, RTE 25% प्रवेश 2025-26 या वर्षाकरिता पालकांनी ऑनलाईन अर्ज भरण्याची मुदत 27/1/2025 पर्यंत राहील असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे 14 जानेवारीपासून ते 27 तारखेपर्यंत तुम्हाला ऑनलाईन फॉर्म हा भरता येणार आहे. त्यानंतर दिव्यांग बालकांना अर्ज करण्यासाठी दिव्यांगाचे प्रमाणपत्र 40% आणि त्यापुढील ग्राह्य धरण्यात येणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. 13 नंबरला पाहू शकता, सन 2025-26 या वर्षाकरिता निवासी पुरावा म्हणून गॅस बुक रद्द करण्यात येत आहे असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो याच्या आधी मित्रांनो गॅस पुरावा हा रहिवासी पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येत होता, पण आता यावर्षी गॅस बुक हे रहिवासी पुरावा म्हणून रद्द करण्यात आलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. 14 नंबरला पाहू शकताय, सन 2025-26 या वर्षाकरिता निवासी पुरावा म्हणून बँकेचे पासबुक दिल्यास फक्त राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक ग्राह्य धरण्यात येणार आहे, याची काळजी घ्यायची आहे मित्रांनो. त्यानंतर 15 नंबरला पाहू शकताय, अर्ज भरताना लोकेशन चुकू नये म्हणून गुगल मॅपवर पत्ता टाकून ते लॅटिट्यूड लॉंगिट्यूड प्रवेश अर्जावर टाकल्यास लोकेशन चुकणार नाही. म्हणजेच मित्रांनो तुम्ही फॉर्म भरत असताना मित्रांनो फॉर्म कसा भरायचा याच्यावरती डीपमध्ये मी माहिती आपल्या याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. फॉर्म कसा भरायचा, गुगल मॅप कसा सेट करायचा जेणेकरून लॅटिट्यूड लॉंगिट्यूड एकदम करेक्ट येईल मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो इथे सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही गुगल मॅपने लोकेशन सेट करायचं आहे. तर मित्रांनो या काही महत्त्वाच्या सूचना होत्या पालकांसाठी जे की आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेल्या आहेत. मित्रांनो RTEची लॉटरी लागल्यानंतर मित्रांनो ती कसं पाहायचं याच्यावरती सुद्धा व्हिडिओ येणार आहेत पुढे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.